नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. हा कोकोपीटचा ब्लॉक आहे बघा, असं कॉम्प्रेस फॉर्ममध्ये याचा ब्लॉक बनवलेला असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ह्या ब्लॉकपासून कोकोपीट आपल्याला वापरण्यासाठी कसं तयार करायचं आणि त्याचे आपल्या बागेमध्ये काय काय फायदे आहेत किंवा कशासाठी आपण ते वापरायचं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर पण क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. तर हा ब्लॉकचं वजन किती आहे? 5 किलो वजन आहे. हे छोट्या पण याच्या ब्रिक्स मिळतात आपल्याला अशा विटांसारखं. तर हे 5 किलोचं आहे आणि हे जेव्हा आपण तयार करू ना तर ते जवळजवळ 20-25 किलो कोकोपीट आपल्याकडे तयार होईल. आणि लोकल नर्सरीमध्ये हा ब्लॉक आपल्याला 250-300 रुपयाला सहज मिळतो. ऑनलाईन पण तुम्ही घेऊ शकता, पण ऑनलाईन मी चेक केलं तर ते थोडंसं महाग आहे. तर आता काय करायचं आहे आपल्याला, प्रथम आपल्याला हा ब्लॉक पाण्यामध्ये भिजत ठेवायचा आहे. त्याच्यामुळं काय होईल, कोकोपीट असं लूज होईल आणि ते सुट्टं होईल. आणि तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढंच कोकोपीट तुम्ही सध्या तयार करू शकता. तर त्याच्यासाठी आपल्याला असं मोठं एक भांडं, एक कपडा पाहिजे. आज मी इथे ही कॉटनची ओढणी वापरते आहे. तर ह्या ओढणी मी का वापरते हा कपडा हे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळेलच. त्याच्यामुळे आपलं काम खूप सोपं होणार आहे. तर या टबमध्ये हा ब्लॉक आपण टाकायचा आहे आणि मग त्याच्यावर पाणी टाकायचं आहे. तर याला जवळजवळ 18 ते 20 लिटर पाणी आपल्याला लागू शकतं ह्या पूर्ण ब्लॉकचं तुम्हाला करायला. जर तुम्ही छोटा ब्लॉक घेतला तर छोट्या भांड्यात पण करू शकता तुम्ही. जसं जसं आपण याच्यामध्ये पाणी टाकतो ना, हे असं सुट्टं होत चालतं बघा, हा फुलतो हा ब्लॉक आणि त्याचं खूप सारं कोकोपीट तयार होतं. तर असं आपण संपूर्ण हे पाण्याने भिजून पूर्ण भरून घेणार आहे हा टप आता जवळजवळ. मग ते पाण्यामध्ये अगदी सुट्टं होईल आणि मग ते आपल्याला 2-3 तास ते भिजत ठेवायचं आहे. आणि तुम्हाला जर खूप घाई असेल ना तर तुम्ही गरम पाण्यात पण ते भिजू शकता. मग अर्ध्या पाऊण तासात तुम्हाला ते पाण्यातनं काढता येतं. तर आता याला 2-3 तास झालेले आहे. आता आपल्याला हे काढायचं आहे. तर आता ह्या ओढणीमुळं बघा काय झालं, हा कपडा वापरल्यामुळे आपण अगदी सहज हे उचलू शकलो, सहज असं काढलं आपण याच्यातनं. नाहीतर ते अगदी हातानं काढत बसा आणि ते खूप बारीक बारीक असतं. तर आता ही टोपली आपली छोटी झाली तर आपण मोठ्या टोपलीमध्ये ठेवू. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, हे कोकोपीट परत चांगलं धुवायचं आहे स्वच्छ, कारण की जेव्हा हा ब्लॉक तयार करतात ना कारखान्यामध्ये तेव्हा त्याच्यामध्ये समुद्राचं पाणी वापरलेलं असतं, तर त्यामुळे याच्यामध्ये थोडंसं मिठाचं प्रमाण असतं, कधी कधी वाळू पण येते यात. तर हे क्षार याच्यात राहिले नाही पाहिजे, त्याच्यासाठी आपल्याला हे चांगलं धुवून घ्यायचं आहे. आणि मग ते धुतल्यानंतर आपण थोडंसं त्याला सुकून घेणार आहे. तुम्ही कडक उन्हामध्ये अगदी पूर्ण वाळवू शकता किंवा थोडंसं मॉइश्चर पण आपण त्यात ठेवू शकतोय.
अगदी याच्यातलं पूर्ण स्वच्छ पाणी जेव्हा निघेल ना याच्यातनं, तोपर्यंत आपल्याला हे धुवायचं आहे. हे बघा, हे भिजत घातलं होतं आपण असं चॉकलेटी कलरचं पाणी बघा, आणि आता अगदी स्वच्छ पाणी चाललं आहे. म्हणजे आता आपलं हे कोकोपीट अगदी स्वच्छ झालेलं आहे. आता हे मी थोडंसं सुकवलं होतं आणि मग आता ते घेतलं आहे बघा हे कोकोपीट, त्यातलंच आता हे थोडंसं कोकोपीट मी घेतलं आहे तुम्हाला दाखवायला. तर आपण आता त्याचे कसा वापर करायचा बागेत किंवा काय फायदे आहेत हे बघू. तर सगळ्यात पहिलं म्हणजे मी सगळ्यात जास्त मला आवडतं याचं ग्रोईंग मीडिया, म्हणजे आपण जेव्हा बी लावतो ना कुठल्या पण झाडांचं, वेलांचं, भाज्यांचं, त्याच्यासाठी हे खूप चांगलं आहे. तर हे बघा, आता मला काही वेलवर्गीय भाज्या लावायच्या आहेत ना, तर त्याच्यासाठी मी हे तयार केलेलं आहे. थोडीशी माती, वाळू आणि कोकोपीटचं मिश्रण आहे आणि त्याच्यामध्ये थोडीशी फंगीसाईड पावडर टाकलेली आहे. हे बघा, असं माझ्याकडे हे नेहमी तयार असतं. हे असे रोपं मी बनवतच असते ना, तर त्याच्यासाठी मी हे मिश्रण खूप म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला रिझल्ट खूप चांगले मिळतात. सॉफ्ट मीडिया असतो हा एकदम, त्याच्यामुळं मुळं वगैरे अगदी छान वाढतात त्याची आणि झटपट वाढ होते झाडांची. त्याच्यानंतर आपण दुसरा उपयोग बघू याचा, कुंड्या भरताना हे कसं वापरायचं किंवा का वापरायचं. तर हे काय असतं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे पाणी धरून ठेवण्याची क्षमता याची जास्त असते, त्याच्यामुळे माती आपली लगेच सुकत नाही बघा. उन्हाळ्यामध्ये तर तुम्ही हे कुंड्यांमध्ये जरूर वापरा, त्याच्यामुळे आपल्या कुंड्यांमधील मातीमध्ये थोडासा ओलावा टिकून राहतो, नाहीतर ह्या उन्हाळ्यात इतक्या पटकन कुंड्या सुकतात. नंतर तिसरी गोष्ट म्हणजे हे तिसरा उपयोग, हँगिंग बास्केट जेव्हा आपण लावतो ना, त्या जेव्हा भरतो ना, त्याची माती तयार करतो, त्याच्यामध्ये जवळजवळ 30-40% तुम्ही हे वापरू शकता, कधी कधी 50% पण तुम्ही वापरू शकता. त्याच्यामुळे त्या कुंड्या वजनाला हलक्या होतात. शिवाय आपण कोकोपीटचा अजून एक उपयोगी म्हणजे आपण जेव्हा खतं वगैरे झाडांना देतो ना लिक्विड, तर ते जास्त वेळ ओलावा धरतं ना, त्याच्यामुळे ते झाडं त्याच्यापासून खतं चांगलं ॲब्सॉर्ब करतात. तर त्याच्यासाठी तुम्ही पण कोकोपीटचा जरूर वापर करा. आणि तुम्हाला जर विकत नाही मिळालं ना, घरी नारळाच्या शेंड्या जर असल्या ना, त्याच्यापासून पण तुम्ही ते बनवू शकता. तर अशा प्रकारे कोकोपीट आपल्या झाडांसाठी किंवा बागेसाठी म्हणजे वरदानच आहे, फायदेशीर आहे खूप. तर तुम्हाला अगदी सहज अवेलेबल झालं तर तुम्ही नक्की त्याचा वापर करा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. Thanks for watching.